हरे कृष्णा. श्री संतांच्या नवलकथा या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. यामध्ये आज आपण ज्ञानदेवांनी जिवंत समाधी घेतली या विषयावर आपण पाहणार आहोत. ज्ञानदेवांची योग्यता सर्व संतांनी ओळखली होती. त्यांचे अलौकिक तत्व सर्वांना पटलेले होते. काही विशेष चमत्कार करून लोकांना दिपवावे ही बुद्धी त्यांच्या ठिकाणी कधीच नव्हती. प्रसंगानुरूप तशा काही गोष्टी त्यांना कराव्या लागल्या. ज्ञानदेव अत्यंत नम्रशील आणि प्रामाणिक होते. समाधी घेतेवेळी त्यांचे अवघे 22 वय होते, पण सर्व संत मंडळी ते अग्रस्थानी होते. सर्वांना अतिशय वंदनीय होते. ते विष्णूचा अवतारच होता अशी सर्वांची मनोमन खात्री होती. मोरोपंत कवींनी तर त्यांना विष्णूंचा 11वा अवतार म्हणून संबोधले होते. नामदेव, विसोबा खेचर, चांगदेव आणि कित्येक श्रेष्ठ संत त्यांना आपला आत्मा मानित. सर्वांच्या उत्साहाचा, स्फूर्तीचा आणि आनंदाचा ते ठेवा होते. सर्वांचे सुखानिधान म्हणजे श्री ज्ञानेश्वर. सखा माझा ज्ञानेश्वर, संतजनांचे माहेर असे परोपरीने आळविणाऱ्या श्रेष्ठ संतांची मालिका पाहिल्यानंतर ज्ञानेश्वरांच्या अंगी झळाळणारे दिव्यत्वाचे तेज पाहून कोणाचेही डोळे दिपून जातील आणि आदराने मस्तक आपोआप नत होईल. ज्ञानेश्वरी, अमृता अनुभव, चांगदेव पासष्टी अहो इत्यादी अनेक ग्रंथरचना केली त्यांनी. त्यांचे मन या जगामध्ये रमेनासे झाले. त्यांना आत्मज्ञानात सतत मग्न असावेसे वाटू लागले. शिवाय इतर लोकांची उपाधीही वाढू लागली. तेव्हा समाधीच घेणे बरे असे वाटून पंढरीस तेथे जमलेल्या सर्व संत मंडळीच्या समक्ष श्री विठ्ठलापुढे त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध दशमीचा. ठिकठिकाणाहून अनेक संत आणि भक्त अनायासे जमू लागले. सर्वांच्या गाठीभेटी झाल्या, पण ज्ञानदेवांचा समाधीचा विचार ऐकताच सर्वांचे डोळे चटकन पाणावले. ज्ञानदेवांची दिव्यमूर्ती कायमची दृष्टीआड होणार म्हणून लोकांची अंतःकरणे कासावीस झाली. त्यांचा जीव खालीवर होऊ लागला. पण खुद्द विठ्ठलानेच ज्ञानेश्वरांना ही आज्ञा दिली होती की काय, त्यामुळे काही बोलता येईना. ज्ञानदेवांसह निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई आणि नामदेवही संत पंढरीहून आळंदीस आले. विशेष गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगही आले. धन्य ज्ञानेश्वर आणि धन्य ते त्यांचे माता-पिता. असंख्य संत, महंत आणि भक्त समाधीचा प्रशांत सोहळा प्रत्यक्ष पाहणाऱ्यांचे पुण्य लाभावे म्हणून आळंदीस जमले होते. आळंदी हे फार जुने तीर्थक्षेत्र आहे. नव्हती पंढरी तेथे होती आळंदी असे कायम म्हटले जाते. इतके महात्म्य आळंदीचे आहे.
हजारो तपस्व्यांची ही तपोभूमी होती, एक धाम आहे. येथील पुरातन सिद्धेश्वरांच्या सानिध्यात असंख्य साधकांनी सिद्धी मिळवली होती. अशी ही पुण्यभूमी ज्ञानेश्वरांनी समाधीकरिता निवडली, यात काय आश्चर्य? ज्ञानेश्वरांच्या चिरशांतीची जागा सिद्धेश्वराच्या जवळच अजान वृक्षाच्या छायेखाली आहे. खरं आहे, आपण आळंदीस गेल्यानंतर तिथे बघतो ते अजान वृक्ष अगदी अजूनही टवटवीत आणि हिरवेगार पसरलेले आहे आणि त्याच्या सावलीखाली अनेक भक्त असे इतके मंत्रमुग्ध होऊन तिथे श्री ज्ञानेश्वरीचे पारायण करत असतात. नामदेवांनी आपल्या मुलांकडून हे समाधीस्थान स्वच्छ करून घेतले. नंतर ती जागा शृंगारवण्यात आली. धुवट वस्त्रांची दाट घडी पसरून ज्ञानेश्वरांचे आसन तयार करण्यात आले. त्यावर तुळशीची व बेलाची पाने पसरली. समाधीची सर्व सिद्धता झाली. कार्तिक वद्य एकादशीस सर्वांनी हरिजागर केला. द्वादशीला पारणे झाले. सर्वांची भोजने उरकल्यानंतर ज्ञानदेवांनी पारणे सोडले. प्रत्यक्ष पांडुरंगांनी ज्ञानेश्वरांना वाढले. त्रयोदशीचा दिवस उगवला. तो गुरुवार होता. जसजसा दिवस वर येऊ लागला तसतशी सर्वांची अंतःकरणे हेलावू लागले. एकंदर वातावरण विषण्ण बनले. पण ज्ञानेश्वर मात्र स्थिर प्रवृत्ती होते. शांतीचे सागरच होते. त्यांच्या मुखावर सात्विक समाधान विलसत होते. अपार आत्मानंदाचे सुख ते भोगत होते. ते अगदी निशब्द बनले होते. दोन प्रहर होऊन गेले. पांडुरंग ज्ञानदेवांजवळ जाऊन म्हणाले, ज्ञानोबा, वेळ होत आली, चालायचं ना? ज्ञानोबा उठले. सोपानाला त्यांनी प्रेमाने आलिंगन दिले. लढीवाळ मुक्ताईला पोटाशी धरले. नंतर ते निवृत्तीनाथांजवळ गेले. त्यांना वंदन करून ते म्हणाले, दादा गुरुमाऊली, आत्तापर्यंत आपण माझे पालनपोषण केलेत, माझे लाड पुरवलेत. आपल्या कृपेने मी ही माया नदी ओलांडत आहे आणि माझ्या मूळच्या स्वरूपात मी विलीन होत आहे. निवृत्तीनाथ गहीवरून बोलले, माझ्या ज्ञानराजा, तुझ्यासारखा भाऊ आणि तुझ्यासारखा शिष्य कधीही मिळणार नाही. उना अधिक शब्द तू कधी बोलला नाहीस. गुरु शिष्याच्या नात्याची तू कड लावलीस. गीतार्थाचा सोहळा करून आमच्या नेत्रांची पारणी फेडलीस. धन्य तुझा अवतार. ज्ञानेश्वरांनी सर्वांना मोठ्या प्रेमाने अभिवादन करून त्यांचा निरोप घेतला. जनसंपर्दाने त्यांना अखेरचे वंदन करून त्यांच्या नावाचा गगनभेदी असा प्रचंड जय जयकार केला.
ज्ञानदेव नंतर समाधीस्थानाकडे वळले. श्री विठ्ठलांनी त्यांच्या कपाळी गंध लावून गळ्यात पुष्पहार घातला. यावेळी ज्ञानेश्वरांच्या मुखावरील तेजोवलय अधिकच तेजाळले. त्यांचा एक हात निवृत्तीनाथांनी धरलेला आणि दुसरा प्रत्यक्ष पांडुरंगांनी. ज्ञानेश्वरांनी समाधीस्थानाला प्रदक्षिणा घालून ते आत शिरू लागले. सगळी सभा चित्रासारखी तटस्थ. कंठातून शब्द फुटेना, अंतकरणे गहिवरली. सगळे लोक त्या कैवल्याच्या पुतळ्याचे डोळे भरून शेवटचे दर्शन घेत होते. 1, 2, 3 पायऱ्या उतरून ज्ञानोबा आत शिरले. तुळशीबेलाच्या आसनावर अधिष्ठित झाले. प्रसन्न चित्ताने विठ्ठलाकडे दृष्टिक्षेप करून ज्ञानदेव म्हणाले, सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. हरे कृष्णा. तर चला, इतक्या सुंदर समाधी सोहळ्याचं जे आपण आता चिंतन केलं, श्री ज्ञानोबारायाची कृपा आपल्या सर्वांवरच असावी. तर सांगा, कसा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, कमेंट करून सांगा. हरे कृष्णा.